हाय हॅलो, कशा आहात तुम्ही? माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. बघा मी कसली भाजी बनवते आज, माझं रुटीन दाखवते. बघा काय केलं आहे आतापर्यंत मी ते पण दाखवते आणि याच्या पुढचं पण दाखवते. चला तर मग करूया सुरुवात आपल्या recipe ला. तुमच्या सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत आहे. चला तर मग सुरुवात करूया. तुमच्या इथे थंडी गेली आहे का नाही ते मला कमेंटमध्ये सांगा. माझ्या इथे, आमच्या इथे तर गेले. चल कमेंटमध्ये नक्की सांगा मला. चला तर मी आता कसली भाजी करते ते तुम्हाला दाखवते. बघा तर आत्ता हे इथं ठेवलं आहे. हां, मुगाची भाजी करणार आहे मी, मोड आल्या मुगाची भाजी. बघा मस्तपैकी मोड आले. त्याच्यासाठी वाटण दाखवते मी काय घेतलं आहे. कढई तापोस तर तुम्हाला दाखवते. हे खोबरं घेतलं आहे, एक टॅमॅटो घेतला आहे, एक कांदा घेतला आहे, हा आलं घेतलं आहे, लसूण घेतलं आहे आणि कोथिंबीर. हे खोबरं आणि कांदा चांगलं भाजून घेऊन याचं सगळं मी वाटण केले, ते मी वाटण दाखवते तुम्हाला. हे वाटण केले, खोबरं, कांदा, लसूण, आलं, कोथिंबीर, टॅमॅटो हे सगळं याचं हे वाटण टाकणार आहे मी. बघा आता मी कशी फोडणी देते भाजीला, काळ्या मसाल्यातली मुगाची रस्सा भाजी. तेल टाकते पहिल्यांदा, मस्तपैकी तेल टाकते, तर्रीदार करूया आपण. चला तुमचे काय काय कामं झाले, माझ्यासारखे झाले, काय काय झाले सांगा मला. कशी वाटते माझी recipe ते पण सांगा. ही मोहरी टाकली, मोहरी तडतडली का आपण थोडीशी जिरं टाकूया, नंतर थोडासा कढीपत्ता टाकूया. कढीपत्ता टाकला, थोडीशी फोडणी कोथिंबीर टाकूया, मस्त साधी. आता आपण घरचे मसाले टाकूया, हळद आणि लाल तिखट. हळद टाकली, चांगला हळद टाकायची. हा मसाला टाकूया, हा घरचा मसाला आहे आपला आत्ता बनवलेला, हे 2 चम्मच टाकूया. हा तिखट मसाला आहे, जरासा घरचाच आहे, हा पण घरीच बनवला. हा 1 चमचा टाकूया आणि हे वाटण टाकूया. मस्त हलवून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. मस्त तेल सुटेपर्यंत हलवून घेऊया आपण या भाजीला.
काळ्या मसाल्यातली मुगाची भाजी बनवते मी, रस्सा भाजी. कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता. मस्त रस्सा भाजी करते. मस्त तेल सुटेपर्यंत आपल्याला याला हलवायचं. थोडंसं मी तेल टाकणार आहे, कमी वाटते मला, थोडंसं टाकणार आहे. मीठ टाकणार आहे, मीठ टाकते थोडं चवीनुसार मीठ. थोडासा मटण मसाला टाकणार आहे, थोडासा. टाकून बघा तुम्ही भाजीमध्ये हा मसाला कशी लागते मला नक्की सांगा. एकदम भारी चव येते. थोडाच टाकायचा. तेल सुटेपर्यंत टाकूया. आपण थोडंसं वाटणाचं पाणी आहे ना, ते थोडंसं टाकूया, म्हणजे मसाला जळायचा ना आपला. मस्त मसाल्याला आपला तेल सुटायला लागलं थोडं थोडं. आता याच्यात आपल्याला मूग ॲड करायचे. मस्त तेल सुटायला लागलं आपल्या भाजीला. कशी वाटली माझी मुगाची भाजी ते कमेंटमध्ये नक्की सांगा. काळ्या मसाल्यातली मुगाची रस्सा भाजी मस्त. आपलं वाटण भाजून तुम्हाला दाखवते जवळून. तेल सुटायला लागले, मस्त गोळा तयार व्हायला लागला आपल्या वाटणाचा, म्हणजे आपलं वाटण पूर्ण भाजून गेलं. हो, मस्त झालं. आता आपण याच्यात मूग ॲड करूया. मूग ॲड करूया आपण. हे मूग एक वाफ काढून घेतलेत मी वरण भातासोबत. पटकन भाजी पण होते आणि वेळही वाचतो, भाजी पण मस्त मिळून येते. आता याच्यात आपण पाणी घालूया. हे वाटण्याचं पाणी आहे.
अजून थोडं पाणी लागेल आपल्याला. जसं तुम्हाला घट्टपणा हवा आहे तसं पाणी टाका तुम्ही तुमच्या प्रमाणात. मी माझ्या प्रमाणात टाकते. पाणी टाकते मी अजून थोडंसं याच्यात. आपली भाजी रेडी. उकळी आली का, किती छान कलर आला आहे भाजीला, एकदम मिळून पण आले. अजून थोडंसं पाणी टाकते म्हणजे कड येईल चांगला. बस बघा आता आपली भाजी आता खदा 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 उकळली मस्तपैकी. थोडीशी कोथिंबीर टाकू आपण नंतर भाजी साफ झाल्यानंतर. मस्त भाजीला तवंग आला आपल्या. बघा कशी छान झाली भाजी, मिळून पण आली. आता त्याला उकळी आली का, मोठी उकळी आली का आपली भाजी तयार. कशी वाटली माझी मुगाची भाजी नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्ही पण करून बघा आणि मटण मसाला टाकून बघा. कोण कुठला पण टाका तुम्ही, कुठल्याही कंपनीचा टाका तरी चालेल. आणि मला सांगा कशी लागते भाजी. बघा किती छान झाले. मस्त भाताशी भाकरीबरोबर चुरून खाऊ शकता, चपातीबरोबर चुरून खाऊ शकता. गावरान पद्धतीची आहे आपली. काळं वाटण टाकून थोडंसं वाटण राहिलं ते धुवून टाकते मी. कमाता कोई यूं ही नहीं दिल लुभाता कोई, मुझे तुझसे है पहले का नाता कोई, यूं ही नहीं दिल लुभाता कोई, जाने क्यों बघा मस्त झाली तरी आपल्या भाजीला आले. कशी वाटली माझी मुगाची भाजी नक्की कमेंटमध्ये सांगा. बघा मला काय काय जेवण झाले मी तुम्हाला दाखवते. त्या आपल्या चपात्या झाल्या बघा, चपात्या माझ्या सकाळीच होतात. मस्तपैकी चपात्या करून झाल्या. बघा हा भात झाला, ही डाळ झाली, भाजी पण आपली होत आली आता. मोठी कडा आले का झाली भाजी. बघा किती छान झाली, घट्ट पण झाली, पाहिजे तशी झाली आहे बघा, मस्त झाली.
याच्यात तुम्ही भाकरी चुरवून खाऊ शकता, चपाती चुरवून खाऊ, भाताशी खाऊ शकता. मस्त मोडाल्या मुगाची भाजी काळ्या मसाल्यातली. बघा तुम्ही पण अशी करून कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. साधी सिंपल बघा मस्त असं. आणि थोडं 5 मिनटं झाले का आपला गॅस बंद करायचा. आपली भाजी तयार. चला, कशी वाटली तुम्हाला भाजी मला नक्की कमेंटमध्ये सांगा. सबस्क्राईब करा नवीन असाल तर माझ्या चॅनलला, शेअर करा, लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी तुम्हाला सर्व करून दाखवते डिशमध्ये भाजी. या मंडळी जेवायला आमच्या इथे मस्तपैकी भाजी झाली, चपात्या झाल्या, वरण भात सगळं काही झाले. फक्त तुमची येण्याची बाकी आहे. या चला, कशी वाटली माझी भाजी नक्की कमेंटमध्ये सांगा मला. आता तुम्हाला दाखवते मी. चला तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye, see you.